घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
तीर्थक्षेत्र खरसुंडी येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते 1 कोटी 92 लाखच्या RCC gutter पाईपलाईनच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. खरसुंडी सिद्धनाथ देवस्थानच्या ठिकाणी बऱ्याच काळापासून सांडपाणी व गटारीचा प्रश्न बिकट झाला होता. प्रमुख चौकात व मंदिर परिसर येथे सांडपाणी रस्त्यावर पसरून ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण होत होते. यामुळे भाविक व नागरिक अस्वच्छतेच्या गंभीर प्रश्नामुळे त्रस्त झाले होते. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकाराने राज्याच्या बजेटमध्ये निधीसाठी विशेष पाठपुरावा करून RCC गटारीसाठी 1 कोटी 80 लाख भरीव निधी मंजूर केला गेला. आज त्याचे शुभारंभ आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. यावेळी खरसुंडी गावचे सरपंच धोंडीराम इंगवले, उपसरपंच राजाका, भाजप सरचिटणीस विलास काळेबाग, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, शफीक तांबोळी, किरण पुजारी, सुभाष केंगार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सतीश बुर्ले, सहाय्यक अभियंता बुरुंगले, तानाजी क्षीरसागर, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विक्रम भेसे, 7 STAR NEWS, Kharsundi.